दादा, काय करता तुम्ही?
काय नाही, व- शेतमजूर आहे मॅडम.
कुठं शेतमजूर आहे?
हे आपल्या इथं ऊस लागवड चालू आहे.
दुसऱ्यांचं आहे का तुमचं आहे?
नाही, हे मालक आहे, त्यांचं ऊस लागवड चालू आहे.
मग राहुल दादांचा इकडे विकास कसा आहे?
विकास चांगला आहे मॅडम.
मग आणि ह्यांचा नागवड्यांचा?
नागवडे नाही का आमदारच नव्हते आता प्रथम नाही का ना अनुराधाताई नागवडे उभे राहिले नाही का.
हा, त्यांनी बरेच पक्ष बदलले, त्याच्यावर काय म्हणता?
हा, त्यांनी तीन चार पक्ष बदलले.
हम्म.
अजित पवार गट, अं, नंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे त्यांनी.
आणि जे पाचपुते होते पस्तीस वर्ष, आता तुम्हाला एवढा अनुभव नसेल पण तुमच्या घरात चर्चा असेल ना, त्यांचा कसे विकास कामं?
हम्म. नाही. नाही, पाचपुत्यांचा तसा बरा विकास आहे नाही का, गावामध्ये चांगले रस्ते वगैरे त्यांनी म्हणजे चांगल्या पद्धतीने केलेले आहे.
मग तुम्हाला आता काय वाटतंय, आत्ताच्या ह्याला कोणी व्हावं आमदार?
अं, तसं राहुल जगताप यांचं पारडं जडच आहे नाही का त्याच्या अं, श्रीगोंदा विधानसभेत.
हम्म. हम्म. आणि तुम्ही आता ते ऊसाच्या शेतासमोर उभे आहे, त्याच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचे?
हां.
तुमचे बिल वगैरे निघलेत का ऊसाचे?
नाही, बिल वगैरे नाही निघालं, पण तरी पण अं, दादांनाच मत आहे आमचं.
हम्म. मिळतील का बिल?
बिल दादा निवडून आले तर नक्कीच भेटतील बिल.
नाही निवडून आलं मग
तरी काहीतरी दादा प्रयत्न करतील नाही का. हम्म, हा, कारखान्यासाठी काहीतरी.
करतील ना? मग तुम्ही दादांवर नाराज आहेत का नाही आहेत?
अं, आहे थोडेसे नाराज, बिल जरा लेट झालं पण त्यामुळे नाराज आहे दादा नाही का.
पण बुडतील असं वाटतंय का आपले?
बुडते बुड बुडणार नाही, पण अं, दादा देतील नाही का बिल.
आणि दर वगैरे कसा आहे?
दर वगैरे काय अं, तेवीसशे रुपयाने काय नाही, एकोणतीसशे रुपयाने असं दर दिलेला आहे.
दोन हे करतात का?
हा, म्हणजे अं, नोव्हेंबर महिन्यामध्ये एकोणतीसशे रुपये बिल त्यांनी दिलेले आहे दादांनी आणि नोव्हेंबरच्या नंतर तेवीसशे रुपयांनी लोकांच्या खात्यावर वर्ग केलेले आहे.
हम्म.
पण वैयक्तिक मला अं, दोन हजार रुपयांनी बिल त्यांनी खात्यावर जमा केलेले आहे.
आणि मग तुम्ही मध्येच आहेत, एकोणतीसशे पण नाही तीनशे मग हा, म्हणजे तुम्हाला कमी याने मिळाले असं म्हणायचं.
हो, ते एकोणतीसशे पण नाही आणि तेवीसशे पण नाही आणि दोन हजार रुपये. हो हो.
आणि आता कारखाना बंद आहे, त्याच्या बाबतीत काय बोलाल मग?
हां, तुमचे कारखाना आता बंद आहे का म्हणजे या?
बंद आहे ना आता, मग त्याच्या बाबतीत काय?
हा हा हा. मग यंदा काय माहिती आयडिया नाही आहे की गाळप चालू होणार आहे का नाही यंदा, नाही का.
तुमच्यापर्यंत काय आलं नाही?
नाही नाही.
शेअर्स वगैरे असतील ना, मग त्याचा नफा वगैरे मिळत असेल ना शेअर?
शेअर्स आहे घरातले दोन शेअर्स. काहीच नाही, काहीच नाही त्याचं काय नफा वगैरे.
आतापर्यंत कधीच नाही मिळालं.
नाही नाही, नफा वगैरे काहीच नाही.
आणि कधीपासून आहे शेअर्स
बरेच दिवस झाले, वडिलांचे मम्मीचे दोन्ही पण दोघांचे पण शेअर्स आहेत.
जमा होत असेल, तुम्ही पाहिले नसतील.
नाही होत, नाही होत.
तुम्ही परत चर्चा करा, होत असणार. शेअर्स ज्याचे आहेत, साखर वगैरे मिळते का?
साखर भेटते वीस रुपये किलोनी.
हम्म.
ते काय नाही का, वीस रुपये किलोनी काय व्हायची, वीस दोनशे एका शेअर्सचे अं, दहा किलो भेटते नाही का, एक शेअरचे दोन दोन शेअरचे वीस किलो भेटते. ते काय चारशे रुपये काय असे मोठी अमाऊंट नाही.
तुमच्या इथलं श्रीगोंद्याचं वातावरण कसं आहे, म्हणजे राजकारण कसं आहे?
राजकारण तरी पण राहुल जगतापांचं पारडं जडच आहे. हा.
मग तुम्ही कोणाला हे करा आता तुमच्या पिढीनुसार कोणाला?
आम- नाही, राहुल जगतापांच्या घरी कोण पण जाऊ शकतं नाही का, असं सर्वसाधारण व्यक्ती जाऊ शकतात.
हम्म.
तसं नागवडे आणि पाचपुतेंच्या घरी जायला असं जाऊ शकत नाही कोणी.
म्हणजे आपल्या ऊसाचे जे पैसे थांबलेत ते आपण त्यांच्या घरी जाऊन मागू शकतो, म्हणजे असे आहेत ते, बरोबर ना?
हम्म. हा हा, मागू शकतो. हा हा हा.